नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेत गेल्या नऊ वर्षात झाले नाही इतके काम सत्ताधारी म्हणून आम्ही करून दाखवले आहे. या काळात अनेक विधायक निर्णय घेतले असून बँकेची नूतन वास्तू हीच आमच्या कामाचा आरसा आहे. त्यामुळे आजही सुज्ञ सभासद हे आमच्याच सोबत आहेत. खरं तर गेली नऊ वर्षे ज्यांनी बँक लुटली तेच आज बँक बचावच्या नावाने टाळू फोडतायत. मात्र अशांनी पहिल्यांदा स्वतःची पात्रता निर्माण करावी आणि मगच आमच्यावर आरोप करावेत, असे आव्हान माजी चेअरमन विनायकराव शिंदे यांनी विरोधकांना दिले आहे.
मी विनायक शिंदे, माजी चेअरमन, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक व विद्यमान संचालक, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक. उद्या सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची त्र्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा Deccan Manufacturing Hall, Madhavnagar Road, Sangli येथे सकाळी दहा वाजता आयोजित केलेली आहे. या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी जिल्ह्यातील व बँकेच्या कार्यक्षेत्रातील सर्व सभासद बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन मी स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळाच्या वतीनं सभासद बंधू भगिनींना करत आहे. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेमध्ये पाच जुलै दोन हजार बावीस पासून स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळाची सत्ता या बँकेमध्ये स्थापन झाली. आज या सव्वा तीन वर्ष या सांगली जिल्हा शिक्षक बँकेचा कारभार करत असताना सभासद हिताचे अनेक निर्णय घेतले. वचननामा दिल्याप्रमाणे या वचननाम्यातील पहिला विषय होता की एक अंकी व्याजदराने सभासदांना कर्ज देणे. तर आम्ही आम्ही या बँकेच्या पहिल्याच संचालक मंडळ मीटिंगमध्ये नऊ टक्के व्याजदराने सभासदांना कर्ज पुरवठा करण्याचा निर्णय घेतला. दुसरं, बँकेच्या मृत संजीवनी ठेव योजनेमध्ये पूर्वीच्या योजनेमध्ये बदल करून वीस लाखाची मदत कर्जदाराची कर्जदाराला सूट देण्याची रक्कम पंचवीस लाखापर्यंत नेली. निष्कर्ष सभासदांच्या वारसांना मदत देण्याचा तीन लाखाचा निर्णय आम्ही सात लाखापर्यंत नेला आणि एन पी एस धारकांना दोन लाख जादा असा निर्णय पाठीमागच्या संचालक मंडळाच्या मीटिंग जनरल सभेमध्ये घेऊन आम्ही तो निर्णय अंमलात आणला. आजच्या जनरल सभेमध्ये तर हाच निर्णय आम्ही मृत संजीवनी योजनेच्या कपात करून घेणाऱ्या रकमेमध्ये कोणताही बदल न करता आज तीस लाखापर्यंत मयत झालेल्या सभासदांना तीस लाखापर्यंतचं कर्ज आम्ही माफ करण्याचा निर्णय घेतलाय. दुसरं, निष्कर्ष सभासदांच्या वारसांना जर सभासद दुर्दैवानं मयत झाला तर त्याच्या वारसांना सात लाखावरून बारा लाखापर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि एन पी एस धारक दुर्दैवाने एखादा मयत झाला तर त्यांच्या वारसांना नऊ लाखावरून पंधरा लाख रुपये मदत देण्याचा निर्णय आणि पोटनियम या वार्षिक सर्व सर्वसाधारण सभेमध्ये घातलेला आहे. याशिवाय सांगली जिल्हा एक सहकार पंढरी म्हणून ओळखली जाते. या सहकार पंढरीच्या सांगली जिल्ह्याच्या सांगली शहराच्या वैभवात भर घालणारी आणि सर्व सोयीनं युक्त सुसज्ज अशी जिल्ह्यातील तमाम शिक्षक बंधू भगिनींची अपेक्षा आणि इच्छा होती की आपल्या शिक्षक बँकेला एक चांगली देखणी इमारत, प्रशासनाला सोयीनं अशी, सुसज्ज अशी आणि पूरपट्ट्यात नसावी, पार्किंगला सोय असावी, काही वयस्कर सभासद आले, काही जणांना आज काही आजारामुळे पायऱ्या चढता येत नाही तर लिफ्टची सोय असावी, अशी एखादी चांगली इमारत प्रशस्त असावी अशी सभासद इच्छा होती. ती आम्ही गेल्या दोन वर्षामध्ये बँकेला जागा घेऊन इमा दीड वर्षामध्ये इमारत पूर्ण करून काल एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून बँकेच्या नवीन इमारतीमध्ये कारभार सुरू केलेला आहे. याशिवाय काही विरोधक आरोप प्रत्यारोप करत असतील, पण आमचं त्यांना एकच म्हणणं आहे की आम्ही गेल्या तीन वर्षामध्ये सव्वा तीन वर्षामध्ये सभासदांचा लाभांश जरी कपात केला असला तरी व्याजाच्या रूपाने सभासदांना आम्ही चांगला फायदा करून दिलेला आहे. आज नऊ टक्के व्याज दरानं पंधरा लाख रुपये कर्ज देतोय, नऊ पंच्याहत्तर दरानं सोळा लाख रुपये कर्ज देतोय. जर नऊ पंच्याहत्तर प्लस नऊ याची सरासरी काढली तर नऊ पॉईंट सदतीस दरा टक्के दराने आज एकतीस लाख रुपये कर्ज आम्ही देण्याचा निर्णय घेतलाय. जर एखाद्या सभासदानं एकतीस लाख रुपये कर्ज घेतला असेल तर ते नऊ पॉईंट सदतीस या दरानं सभासदांना वार्षिक जवळजवळ सोळा हजार रुपयाचा फायदा आम्ही सभासदांना करून दिलाय. जर सोळा हजार सभासदांचा व्याजरूपाने फायदा झाला असेल आणि डिव्हिडंडमध्ये थोडासा आम्ही कपात करून आम्ही जरी कपात संचालन म्हणून डिव्हिडंडचा कपात डिव्हिडंडच्या रकमेमध्ये कपात केली असेल तर ती रक्कम बँकेची भांडवली मालमत्ता तयार करण्यासाठी केलेली आहे. आज विरोधक टाहो फोडत आहेत, आमचा डिव्हिडंड कपा विरोधक विरोधक टाहो फोडत आहेत, डिव्हिडंड कपात करून घेतला, पण डिव्हिडंड आम्ही जरी कपात केला तरी बँकेची मालमत्ता तयार केल्या. विरोधकांनी गेल्या नऊ वर्षामध्ये आम्ही आज तीन वर्षात जेवढा डिव्हिडंड दिला तेवढाच डिव्हिडंड दिला, मग बँकेचा नफा साडे दहा अकरा टक्क्याने विरोधकांनी त्यावेळी कर्ज दिलं, तो एवढा भरमसाठ व्याजदर असताना मग त्यावेळचा नफा या नऊ वर्षातला गेला कुठे, याचं उत्तर त्यांनी सभासदांना द्यावं असं मी त्यांना आवाहन करतो. दुसरा विषय, नोकर भरती. नोकर भरती हा मुद्दा वारंवार येतात. त्यावेळी तीनशे पंच्याहत्तर कोटी बँकेचा व्यवसाय होता, त्यावेळी एकशे पंच्याहत्तर कर्मचारी आकृतीबंध करण्याची गरज होती का आणि ती कुणी केला?
आज आमच्या बँकेत त्यावेळी एकशे पंच्याहत्तर कर्जे बंद केला, तीनशे पंच्याहत्तर कोटी व्यवसाय होता, त्यावेळी सोळा शाखा होत्या. आज बँकेचा नऊशे शहाऐंशी कोटी व्यवसाय आहे आणि अठरा शाखा आणि मुख्य कार्यालय हे विभागण्यासाठी त्याला फेरमंजुरी घेतलेली आहे. याचा चुकीचा अर्थ काढून सभासदांच्या सभासदांची दिशाभूल करण्याचा उद्योग विरोधक करत आहेत. ज्यांनी बँक बचाव आज म्हणतायत, बँक बचाव कृती समिती, बँक बचाव, ज्यांनी बँक नऊ वर्षात लुटली, बँक मोडून खाण्याचा उद्योग केला, तेच आज बँक बचाव कृती समितीमध्ये टाहू फोडत आहेत. याचं आश्चर्य वाटतंय, याच्यासारखं दुर्दैव नाही. आज बँक आज संघटनेमध्ये असेल कुठं स्थान नसणारी काही विरोधक मंडळी या नावानं टाहू फोडतात. माझ्या याचा फोटोचा अहवालामधील माझ्या फोटोचा जो त्यांनी विषय घेतलेला आहे, माझं त्यांना आव्हान आहे की एवढी स्वतःची पात्रता तेवढी निर्माण करा आणि तुम्ही बँकेच्या अहवालामध्ये तेवढा फोटो आपला लागेल याच्यासाठी तुम्ही त्या पद्धतीनं पावलं उचलावी असं मी त्यांना आवाहन करतो. बाकीचा इमारत निधीवर सभासद आज काही प्रसिद्धी माध्यमामध्ये बातम्या देऊन सभासदांची दिशाभूल करतात. एक कोटी वीस लाख या सर्वसाधारण सभेमध्ये जे इमारत निधीची तरतूद केलेली, नफ्यातून तरतूद केलेली आहे, ती तरतूद एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी झालेल्या नफ्यामध्ये मधून तरतूद केलेली आहे. बँकेला जे बँकेच्या इमारतीचं टेंडर दिलं त्याची उर्वरित त्या कॉन्ट्रॅक्टदाराची राहिलेली रक्कम देण्यासाठी आपण ही एक एक कोटी वीस लाखाची तरतूद केली आहे. इमारत बांधली आणि मग तरतुदीची गरज काय, हा बालिशपणाचा प्रश्न त्यांचा जो आहे, त्यांनी बँकेत यावं, टेंडर कितीला दिलं, त्याच्यावर किती खर्च झाला, जागा कितीला घेतली, जागेवर किती खर्च केला आणि पूर्वीचं दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख इमारत निधी शिल्लक होता, त्यांना एवढे माजी चेअरमन काय काही जण डबल चेअरमन म्हणून मिरवत आहेत. त्यांना साधी गोष्ट कळायला पाहिजे की दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख इमारत निधीमधून त्या बँकेच्या असणाऱ्या भांडवली मालमत्तेचा जी घसारा रक्कम आहे ते आता सध्या असणारं जे मूल्य आहे ते त्यातून वजा करून राहिलेली रक्कमच इमारत निधीला वापरता येते. हे जर शिकल न शिकले आजपर्यंत शिकले नसतील तर नऊ वर्षात नुसता रबर स्टॅम्प म्हणूनच चेअरमन पदाचा कारभार केला का, असा माझा त्यांना प्रश्न आहे. सभासद सांगली जिल्ह्यातील असतील, बँकेच्या कार्यक्षेत्रातील असतील, विरोधक पंचवीस वर्ष विरोधकांनी फिरकू नये, पंचवीस वर्ष विरोधकांनी फिरकू नये फिरकू नये असे म्हणणाऱ्या विरोधकांना सभासदांनी आपल्या भ्रष्ट कारभाराला कारभार बघून जागा दाखवलेली आहे. सभासदांनी त्यांना लाथाडलेलं आहे, त्यामुळे आज बेताल वक्तव्य ते करत आहेत. पण सभासद जिल्ह्यातील बँकेच्या कार्यक्षेत्रातील सभासद शून्य आहेत. आमचा बँकेचा पारदर्शी आज कारभार कशावर सिद्ध होईल तर आज अहवाल काढून त्यांनी पाहावं की दोन अडीच कोटीवरून इतर खर्चाची रक्कम आज आम्ही एकोणसाठ लाखावर आणलेली आहे. याच्यापेक्षा पारदर्शी कारभार काय असू शकतो? बँकेच्या स्थापनेपासून इतक्या कमी व्याजदरांना कर्ज पुरवठा करणारं संचालक मंडळ आज आम्ही यशस्वी झालेला आहे की.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.